डॉ.पतंगराव कदम महाविद्यालयाचा चेहरा मोहरा बदलणार, महाविद्यालय होणार अनेक सोयींनी युक्त. रयत शिक्षण संस्था सातारा यांचेकडून रामानंद नगरच्या डॉ.पतंगराव कदम महाविद्यालयाला 50 लाखाचा निधीचा चेक रयत शिक्षण संस्थेचे सचिव विकास देशमुख यांच्या शुभहस्ते प्रदान करण्यात आला. यावेळी कृष्णाकाठ उद्योग समूहाचे संस्थापक व रयत शिक्षण संस्थेचे मॅनेजिंग कौन्सिलचे सदस्य माननीय जे. के. बापू जाधव व प्रभारी प्राचार्य डॉ. यु. व्ही. पाटील यांच्याकडे सुपूर्त करण्यात आला. यावेळी रयत शिक्षण संस्थेचे चेअरमन चंद्रकांत दळवी, सचिव विकास देशमुख, KBP विद्यापीठाचे कुलगुरू डॉ. ज्ञानदेव मस्के, ऑडिटर शिवलिंग मेनकुदळे, माध्यमिक सहसचिव बी. एन. पवार, सहाय्यक विभागीय अधिकारी अँथनी डिसोजा, प्राचार्य डॉ. राजेंद्र मोरे, प्राचार्य डॉ. यु. व्ही. पाटील, महाविद्यालयातील शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी व इतर मान्यवर उपस्थित होते.